नमस्कार मित्रांनो, मी श्रीराम चव्हाण, विजयसिंह पाटील विद्यालय, चिंचपूर बुद्रुक या प्रशालेतून मार्च 2013 साली 10वी पास आउट झालेला विद्यार्थी. आज श्री दत्तात्रय धुमाळ सर यांचा सेवापूर्तीचा कार्यक्रम आहे. त्यांनी आपल्या या प्रशालेमध्ये खूप खूप दिवस म्हणजे 20-25 वर्षे <clears throat> मार्गदर्शन केलं. त्यांचं खूप असं मोलाचं मार्गदर्शन आपल्याला लाभलं. सरांबद्दल एक छोटासा सांगायचं जर झालं तर सरांनी भरपूर काही विषय शिकवले. तर त्या विषयामध्ये इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, राज्यशास्त्र असे खूप काही शिकवले. पण ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला त्यांनी शिकवलेला एक वेगळा विषय व्यवसाय मार्गदर्शन हा होता. तर व्यवसाय मार्गदर्शन मी आज हेल्थकेअर सेक्टरमध्ये काम करत असताना मी एक फार्मसी ओनर म्हणून आणि बाकीचे अजून एक दोन तीन छोटेसे लघु उद्योग म्हणून, एक छोटा उद्योजक म्हणून काम करत असताना सरांनी त्यावेळेस जे शिकवलं होतं व्यवसाय मार्गदर्शन, सर नेहमी म्हणायचे, केल्याने होत आहे, आधी केलीची पाहिजे, शोधा म्हणजे सापडेल, ठोठवा म्हणजे उघडेल. हे सरांचे असे वाक्य सारखे आमच्या कानावर पडायचे शिकत असताना. आणि सर व्यवसाय मार्गदर्शन शिकवत असताना आम्हाला नेहमी म्हणायचे, मुलांनो, जरी तुम्ही उच्च शिक्षण घेऊन जरी तुम्हाला नोकरी नाही मिळाली तरी या व्यवसायाच्या मार्गदर्शनातून तुम्ही छोटासा एक उद्योगधंदा करून तुम्ही स्वतःची उपजीविका कशीही भागू शकाल. आणि आज आम्ही ह्या ठिकाणी एक छोटासा उद्योजक म्हणून काम करत असताना आम्हाला त्यांचं ते बेसिक नॉलेज भेटलं, त्याच्यामुळे आम्ही आज एक या ठिकाणी आहोत असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. सरांनी खूप काही शिकवलं, खूप त्यांचं मार्गदर्शन भेटलं. त्यांचं जरी आज सेवापूर्तीचा कार्यक्रम असेल तरीही त्यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभेल ही अपेक्षा आहे. आणि त्यांना या सेवापूर्तीच्या सोहळ्यासाठी खूप खूप अशा शुभेच्छा. धन्यवाद.